हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन दिवसाच्या छानशा व्हिडिओमध्ये. कशात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आत्ताच माझी जस्ट आंघोळ वगैरे झाली, म्हणलं चला आता थोडासा मेकअप वगैरे करून घ्यावा, नंतर म्हणजे कसं जरासं बरं वाटतं पावडर वगैरे सगळं व्यवस्थित लावल्याच्या नंतर. आणि तर म्हणलं चला आज दिवसभर कसं काय ते तुमच्याशी शेअर करावं. तर आज आपले कशा घरातलीच व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे म्हणलं चला जे काय माझं रोजचं रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करावं म्हणलं. तर इथं चालू होतं माझं मेकअप वगैरे करून घेतला. मेकअप म्हणजे आपला रोजचा साधा आणि सिम्पलच मेकअप, आपलं टिकली वगैरे लावणे, क्रीम वगैरे. त्यानंतर म्हणलं चला आता थोडीशी एनर्जी कसा माणूस म्हणतं येण्यासाठी, तसं मी माझं काय सगळ्यात जास्त मला जर मेकअपमध्ये आवडत असेल तर लिपस्टिक आवडते मला. कारण लिपस्टिक लावल्याच्या नंतर मला खूप छान असं वाटतं <laughs> मनाला, त्याच्यामुळे मस्त अशी लिपस्टिक लावून घेतली. म्हणलं चला आता थोडंसं तुमच्याशी पण व्हिडिओ शूट करून घ्यावा. म्हणलं चला आता केस वगैरे विंचरते, चला भेटू नंतर. तर पाहू शकता आता सगळं आवरल्याच्या नंतर माझं, तर म्हणलं चला आता मस्त अशा पोळ्या बनवून घेऊ. तर चलो चुटकी में पोली कैसी बनाई जरा देखो. तर बघा हो गई चुटकी में पोली बनाई. तर देखो, तर बघा तर मस्त अशी आपली चपाती पोळी जे काय तुम्ही म्हणत असताना ती, तर मस्त अशी टम्म फुगली होती. पण असं तेल लावायला गेल्याच्या नंतर त्याच्यातली हवाच निघून गेली, त्याच्यामुळे ती फुगायची बंद झाली. तर बघा किती छान आणि मस्त अशा चपात्या झाल्या आपल्या घरच्या गव्हाच्या. आता खूप छान चपात्या झाल्या. आणि ह्याची पण एक चपाती फुगण्याची पण एक ट्रिक आहे माझ्याकडं. जर कोणाला काही वाटत असं चपाती फुगण्याविषयी तर नक्की मला कमेंट करा, मी सांगते तुम्हाला. एकदम साधी आणि सोपी ट्रिक आहे ती दाखवा. त्यानंतर मस्त असे झाडाला गुलाबाचे फुलं आलेले होते, भरपूर आलेले होते. म्हणलं चला आता मस्त असे काचेच्या बाउलमध्ये ते फुल मी ठेवलं टी व्हीपाशी. मला पण असं छान वाटतं असं फुल वगैरे. तर इथं पाहू शकता इथं माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालं होतं. म्हणलं चला आता नंतर मस्त बेड असं आवरून घेऊ आपण. तर इथं तुमच्या पण घरात आहेत का हो असे <laughs> माणसं की जे रांगोळ वगैरे करते, टॉवेल असे टाकून देतात, कोणी खुर्चीवर टाकतं, कोणी बेडवर टाकते, तर कोणी दरवाजावर टाकते. आपण किती पण सांगा पण ते काय ऐकायचं नावच घेत नाहीत. तर मग आमच्या पण इथं असेच कार्टून आहेत की जे ते आंघोळ करून असं टॉवेल वगैरे फेकून देतात. मग नंतर असे सुकायला वगैरे कुठं दोरी वगैरे ते टाकतच नाहीत, इथं तिथंच टाकतात. आणि मग त्यांचं बघून मुलंही तसेच करतात.
तर त्याच्यामुळे चला म्हणलं आता पटपट आवरून घेऊ आपण. हे कसं हे काम आवरल्याच्या नंतर मग आपण बाकीचे कामं करायला तयार होतो. आणि काय होतं, जर आपण जर हे आज पसारा नाही ना आवरला तर अचानक असं कोणी पण येतं, मग ते बरं नाही दिसत आपल्यालाच. त्याच्यामुळं म्हणलं चला मस्त असं आता आवरून घेतलं. आणि असेच अधूनमधून आमचे तसे फेरीवाले येतात, तर काय करणार, जाऊ द्या. व्हिडिओ शूट करायचं म्हणलं की ते आज नेम असं कधीच नाही बरं का, पण ज्यावेळेस मी कॅमेरा चालू करेन त्यावेळेस कोणी ना कोणी येतच. तर जाऊ द्या, सोडून द्या. आणि असं चिमण्यांचाही मस्त चिवचिवाट चालला होता बाहेर. तर मला चला तर मस्त असं आवरून घेतलं. आणि हे आपलं रोजचंच काम आहे. मला चला तुमच्याशी तेच शेअर करा, आपलं रोज जे काय आहे ते जे दाखवायचं तर ते आपलं खरंच, बाकीचं काही उपयोग नाही. आणि ते मस्त असं माझं बेड वगैरे आवरून झालं होतं. नंतर चाललं होतं मॅडमच्या यात्रेमध्ये जे बंदूक आणली होती तिच्या बाबांनी खेळण्यासाठी, आणि त्याच्या ज्या गोळ्या होत्या ते इकडं तिकडं पडत होत्या. मला ते जर परत इकडं तिकडं पडलं तर परत स्कूलमधून आल्याच्यानंतर परत यांचा आरोड चालू होणार, असं होणार. म्हणलं चला ते मस्त असे एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यावं, म्हणजे जेणेकरून की ते सापडतं ना. असं इकडं तिकडं बघितलं ना कसं पडत होते हातातून, त्याच्यामुळे इकडं तिकडं पडल्याच्या नंतर लेकराला खेळायला पण नाही राहणार. म्हणून म्हणलं चला आता ठेवून देऊ आपण व्यवस्थित. असं असते ना लेकरांचं, असं वस्तू जिकडं तिकडं जसं खेळतात तसंच ते फेकून देतात, नंतर आपल्यालाच ते व्यवस्थित ठेवावं लागते. त्यानंतर माझं बाळ स्कूलमधून आलं होतं, कारण आज स्कूल लवकर सुट्टी होती, त्याच्यामुळं आज लवकरच ती घरी आलेली होती. आणि त्याच्यासोबत तिची मैत्रिणी आलेली होती, तिची फ्रेंड्स. तर दोघे मस्त असे जेवणं वगैरे करून असं मस्त त्यांचं चाललं होतं. जसं की त्यांच्याकडं बघून असं मला पण आपल्या लहानपणीची आठवण येते, आपल्या मैत्रिणी या सगळ्या काही गोष्टी असं त्या छान बोलत होत्या ना, असं करायचं तसं काय. नंतर मला चला आता तोपर्यंत त्या खेळत होत्या मस्त, असं म्हणलं चला आता मस्त असे असे कपडे वगैरे धुवून घेऊ. कपडे धुतल्याच्या नंतर कसं मग पूर्ण काम असं आपल्याला आवरल्यासारखं वाटतं. मग कपडे ते ना जर नाही तसेच ठेवले ना किती वेळ असं वाटतं लय काम आहे काय ना आपल्याला, असं तसं भरपूर. मग म्हणलं चला मस्त असे कपडे सुकवून घेऊ आपण, वाळायला टाकून घेऊ. आणि खूप आज लेट पण झालं होतं मला कपडे वाळू घालायला, तुम्हाला तर दिसत असेल इतकं ऊन पडलेलं होतं ना, भरपूर ऊन पडलं होतं. तर म्हणलं चला आता हे तर आपलं रोजचंच काम आहे, कपडे धुणे भांडे घासणे. ते कसं मुलांना सुट्टी असो किंवा आहोंना सुट्टी असो, ह्या सुट या कामाला बायांना कधी सुट्टी नसतीच आपल्याला. तर म्हणलं चला. तर बघा आत्ताच आम्ही ना बाहेर गेलतो, बाहेरून आलो आत्ता. आणि म्हणजे मैत्रिणीकडं पण गेलतो आणि माझं पण एक काम होतं. मग म्हणलं चला तसंच मॅडम मला मला काहीतरी खायचं आहे, मग म्हणलं तर चला स्वीटोमध्ये गेलो. तर तिने काय घेतलं माहिती आहे का, तिने घेतलं एक चॉकलेट आहे, दाखव
मी एक खालून टाकलं.
एक खाल्ली तिने, कारण तिला काय दम नाही निघली. चॉकलेट खाल्ली.
काय करणार एवढे चॉकलेट वगैरे आम्ही तरी कधी नाही खाल्लं असं एवढंही. आमच्या टायमाला कोणत्या चॉकलेट होत्या, फ्रुटी, टरबूज असं काही होतं. तर चला म्हणलं तर व्हिडिओ इथंच एंड करते. आणि आजचं तुम्ही बघितलंच माझं दिवसभरचं रुटीन वगैरे.
माझे खाऊ.
नको नको बास, एकच असते बास. आता काय आहे तोवर समज नाही आता. तर चला आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
टाटा.